नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील घेऊन आले आहे techTadka 24x7वर एक जबरदस्त टेक न्यूज. आजची बातमी आहे Google Chrome. म्हणजे आता तुमचा ब्राउझर बऱ्याच प्रमाणात शांत होणार आहे. शांत ना? विचार करा, तुम्हाला नको असलेल्या वेबसाईट्सचे नोटिफिकेशन्स सतत डोकेदुखी ठरतात, बरोबर? पण आता Google Chrome एक नवीन फीचर आणत आहे जे यावर तोडगा काढेल. शक! हे नवीन फीचर काय करताय? तर तुम्ही ज्या वेबसाईट्सना जास्त भेट देत नाही किंवा ज्यांच्याशी तुम्ही जास्त इंटरॅक्ट करत नाही, त्यांच्या नोटिफिकेशन्सना हे आपोआप बंद करून टाकेल. म्हणजे नको त्या जाहिराती किंवा अपडेट्सचे पॉपअप्स तुम्हाला त्रास देणार नाहीत. मस्तच ना? आणि हे फक्त मोबाईलवर नाही, तर तुमच्या desktop वर सुद्धा येणार आहे, कम्प्युटर. गुगल स्वतःच म्हणतंय की युजर्सना खूप सारे नोटिफिकेशन्स मिळतात, पण खरं तर त्यापैकी फारच कमी, फक्त 1%पेक्षा कमी लोक त्यावर क्लिक करतात किंवा त्यांना प्रतिसाद देतात. म्हणजे बहुतांश नोटिफिकेशन्स निरुपयोगी ठरतात. पण काळजी करू नका, हे फीचर फक्त त्या स्पॅमी वेबसाईटसाठी आहे ज्यांचा तुम्ही फारसा वापर करत नाही. तुम्ही जर एखाद्या वेबसाईटचे वेब ॲप वापरत असाल तर त्याचे नोटिफिकेशन्स चालूच राहतील. म्हणजे गरजेच्या गोष्टी तुम्हाला नक्की मिळतील. आयफोनमध्ये पण आपण पाहिलंय की ॲपलने युजर्सना नोटिफिकेशन्स मॅनेज करण्यासाठी ऑप्शन दिले होते. आता गुगलसुद्धा हेच करत आहे, पण एका स्मार्ट पद्धतीने. गुगल तुम्हाला नोटिफिकेशन्स बंद करण्यापूर्वी माहिती देणार आहे, जेणेकरून तुम्हाला सेटिंग बदलायची असेल तर तुम्ही ती बदलू शकता. आणि ज्यांना हे ऑटोमॅटिक फीचर नकोय ते ते बंदसुद्धा करू शकता. सोपं आहे एकदम. एकंदरीत हे फीचर युजर्ससाठी खूपच फायद्याचं ठरू शकतं. तुमचा डिजिटल अनुभव नक्कीच चांगला होईल. तुम्हाला काय वाटतं या नवीन फीचरबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. techTadka 24x7साठी मी प्रियंका पाटील. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. Bye bye, bye bye.